जुलैमध्ये लाखो कर्मचाऱ्यांना मिळणार भेटवस्तू. कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन वाढणार, पगारात 50,000 रुपयापर्यंतचा फायदा. जाणून घ्या संपूर्ण माहिती. चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा फिटमेंट फॅक्टर वाढवला तर त्याचा फरक टेक होम सॅलरीवर दिसेल. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा किमान पगार 18,000 रुपयावरून 26,000 रुपये होईल, जो किमान मूळ पगार 18,000 रुपये आहे. केंद्रातील मोदी सरकार 23 जुलै रोजी आपला पूर्ण अर्थसंकल्प सादर करणार आहे. अशा स्थितीत या अर्थसंकल्पातून केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांनाही चांगली बातमी मिळू शकते, असा अंदाज समाजातील प्रत्येक वर्गाला आहे. फिटमेंट फॅक्टर 3 किंवा 3.68% वाढवण्याबाबत अर्थमंत्री निर्मला सीतारामन मोठी घोषणा करू शकतात, ज्यामुळे मूळ वेतन 21,000 किंवा 26,000 होण्याची शक्यता आहे. मात्र याबाबत अद्याप कोणतेही अधिकृत विधान किंवा दुजोरा देण्यात आलेला नाही. फिटमेंट फॅक्टर वाढवल्यास मूळ वेतन 26,000 रुपये होईल. वास्तविक सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचे फिटमेंट फॅक्टर 2.57 आहे आणि मूळ वेतन 18,000 आहे. बऱ्याच दिवसांपासून केंद्रीय कर्मचारी फिटमेंट फॅक्टर 3.68पर्यंत वाढवण्याची मागणी करत आहेत. अशा परिस्थितीत 48 लाखाहून अधिक केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात वाढ करण्याबाबत अर्थसंकल्पात मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे. फिटमेंट फॅक्टरची मागणी का वाढत आहे? केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात फिटमेंट फॅक्टर महत्त्वाची भूमिका बजावते. फिटमेंट फॅक्टर हे एक सामान्य मूल्य आहे, जे कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाने गुणाकार केले जाते आणि यावरून त्यांच्या वेतनात अडीच पटीने वाढ होते. भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.